नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या या MasterClassA one channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये अतिशय महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे शेकडेवारी. शेकडेवारीवरती स्पर्धा परीक्षेला हमखास मित्रांनो प्रश्न येतो आणि तो प्रश्न पाहिल्यानंतर आपण घाबरतो, पण आज आपल्याला घाबरायचं नाहीये, आपला वेळ वाया जाणार नाही अशी ट्रिक्स घेऊन आलेलो आम्ही आहोत. सेकंदातच उत्तर निघेल अशी ट्रिक्स आपण नेहमी आणत असतो, कारण आपल्या चॅनलचा उद्देश हाच आहे का ट्रिक्स अशी आणायची की ज्या ट्रिक्समुळे सेकंदात उत्तर निघेल. तर मग चला बघूया हे शेकडेवारीचं जे गणित आहे ते खरंच सेकंदात सुटते का. तर तर मित्रांनो बघा, तुम्हाला अशा पद्धतीचं गणित स्पर्धा परीक्षेला हमखास विचारलं जाते. तर त्यात चारशे ऐंशी चे सहा टक्के किती अशा पद्धतीचा प्रश्न विचारला जातो. मग आपण नेहमीप्रमाणे काय करतो का चारशे ऐंशी घेतो आणि कॅल्क्युलेशन करायला लागतो आणि मग आकडेमोड करायला लागतो. मग ही आकडेमोड करताना मित्रांनो आपला वेळ वाया जातो आणि स्पर्धा परीक्षेमध्ये एवढा वेळ आपल्याला नसतो. तर त्यावेळेस काय करायचं की ही पद्धत आपल्याला त्यावेळेस काय करायची आहे, विसरायची आहे आणि नवीन पद्धत नवीन ट्रिक शिकायची आहे. मग आज एक नवीन ट्रिक्स तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे मित्रांनो की बघा हे चारशे ऐंशी असे लिहायचे आणि आपल्याला किती काढायचे सहा टक्के. मग हे सहा टक्के सहा अंक विसरायचा. पहिले आपण विचार करायचा की याचे दहा टक्के किती येते. मग चारशे ऐंशी चे दहा टक्के तर एक दशांश चिन्ह पुढे सरकायचं म्हणजे येतील अठ्ठेचाळीस आणि एक टक्का काढायचा आहे तर आणखी एक दशांश चिन्ह पुढे यायचं म्हणजे फोर पॉइंट एटीन येईल, चार दशांश चिन्ह ऐंशी. आणि याला डायरेक्ट काय करायचं मित्रांनो, सहाने काय करायचा गुणाकार करायचा. मग आता करून बघू, सहा शून्य शून्य सहा आठ अठ्ठेचाळीसशे आठ चाले चार, सहा चौक चोवीस आणि चार अठ्ठावीस आणि हे एक दोन दशांश चिन्हानंतर किती संख्या आहे दोन, म्हणजे एक दोन, इकडनंही दोन घर सोडायचे एक दोन, म्हणजे याचं उत्तर आलं मित्रांनो अठ्ठावीस पॉइंट ऐंशी हे याचं उत्तर आलं. मित्रांनो हे ट्रिक्स तुम्हाला चांगली समजली असेल, यावर आधारित मी तुम्हाला आता एक गणित सोडवायला देणार आहे. त्या गणिताचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये नक्कीच द्या, म्हणजे मलाही समजेल की तुम्हाला हे ट्रिक्स किती समजली. तर मी आता तुम्हाला एक उदाहरण देतो. बघा आठशे सत्तर चे तुम्हाला किती काढायचे आहे चार टक्के.
आठशे सत्तरचे किती काढायचे? चार टक्के काढायचे. आलं लक्षात? तर मित्रांनो, हे उदाहरण सोडवा आणि कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर द्या. अशा पद्धतीने मित्रांनो, आपण अशा नवनवीन ट्रिक जर तुम्हाला शिकायचं असेल तर आमच्या MasterClassA one या चॅनलला भेट द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांना आणि जे स्पर्धेला स्पर्धेचा अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना शेअर करा. तुमचे काही कमेंट्स असतील ते कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि चॅनलला मित्रांनो नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.